मी मराठवाड्याची महती सांगितलेली आहे आणि आज सुद्धा पेपरात आलेला आहे की सुवर्ण युग येणार आहे आपल्या भारताची सर्व दुर्दशा संपून इथे रामराज्य येणार आहे म्हणून सांगितलं नाही मला जे दिसतय भविष्य ते मी सांगितलेलं आहे त्यासाठी सर्व सहजोगांनी मेहनत करायला पाहिजे त्या मेहनतीशिवाय हे कार्य सिद्ध होणार नाही इतकं महान कार्य आजपर्यंत कोणत्याही आध्यात्मिक आध्यात्मिक पातळीवर झालं नाही आणि जर जा झालंही असलं तरी ते इतकं समाजापर्यंत पोहोचलेलं नाही तेव्हा हे आपल्या समाजात त्याच्या रोमरोमात पोहोचवण्यासाठी सहजोगांची फार जोरात तयारी पाहिजे त्यात मुख्य म्हणजे सहयोगांनी स्वतःची ध्यानधारणा करणे आपली चक्रे स्वच्छ करणे वगैरे खाजगी सुद्धा कार्यक्रम केलेच पाहिजे दोनदा तरी ध्यान केलं पाहिजे ध्यानामध्येच निर्विचारिता स्थापित होते आणि त्यातच आध्यात्मिकता वाढू शकते हे आत्म्याचं जे आपल्याला फळ मिळालं आहे त्याचं स्वरूप खर आपल्याला दिसू शकतं पण जर आपण ध्यानधारणा केली नाही तर आपल्याला निर्विचारिता स्थापन करता येणार नाही ना आणि निर्विचारितेशिवाय आपल्या आतली जी आंतरिक स्थिती आहे ती सुधारणार त्यासाठी ही करायला कर पाहिजे आपल्यातले दोष आहेत त्यांच्याकडे बघितलं पाहिजे ते काढण्याचा प्रयत्न करायला फक्त त्यांच्याकडे बघितलं तरच ते निघून जातील तेव्हा जसं काल भारुडामध्ये सांगितलं की या संसारातलं वेगळं निघा आणि मग संसाराकडे बघितलं कारण जोपर्यंत तुम्ही या संसाराच्या उलाढालीमध्ये ुरफटलेले असाल तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यातले प्रश्न सोडत येणार नाही म्हणजे जर तुम्ही पाण्यात गटांगळ्या खात असले तर तुम्ही बाहेर कसे येणार तेव्हा आधी पोहायला शिकलं पाहिजे जर तुम्हाला पोहता आलं तर त्याच गटांगळ्या जाऊन त्यांच्याऐवजी तुम्हाला आनंद लुटता येईल त्यानंतर इतर लोकांना सुद्धा तुम्ही पोहण्याचं शिकू शकता तसंच अध्यात्माचं आहे आधी तुम्ही स्वतःची स्थिती दुरुस्त करायची आणि त्या योगे तुम्ही दुसऱ्यांची ठीक करू शकता पुष्कळदा आम्हाला असेही लोक सांगतात की सहयोगांमध्ये अजून काही प्रगती झालेली नाही आहे काही प्रगल्पता आलेली नाही आहे आप आपापसामध्ये अजून वैमनस्य आहे वगैरे वगैरे तेव्हा हा असा सहयोग कसा सांगायचं म्हणजे असं की आपल्या सहयोगाचं द्वार सगळ्यांना उघडाय कोणी कसे असो नात का सगळ्यांना तुम्ही सहजोगाला या अशी मागणी आहे आमंत्रण त्यामुळे होतं काय वाटेल त्या तऱ्हेचे वाटेल त्या परिस्थितीतले पर वाटेल पर त्या कुसंस्काराचे लोक सुद्धा तिथे त्याबद्दल आपण काही त्यांच्यावरती आधी मज्जाव करत नाही पण एकदा का कुंडलीनी जागृत झाली आणि आत्म्याचं दर्शन झालं म्हणजे आधी कळस मग पाया ह्याप्रमाणे आधी तुमच्या आत्म्याची बांधणी सुरू होते आणि त्या बांधणीमुळे तुम्हाला स्वतःच त्या प्रकाशामध्ये दिसतं की आमचं काय चुकलेलं आहे आम्ही कुठे चुकलो आणि त्या प्रकाशामध्ये मग तुम्ही जाणता की तुम्हाला काय ठीक केलं पाहिजे काय काय तुमचं चुकलेलं असेल ते कसं बरोबर करून घ्यायचं मी काही तुम्हाला सांगत नाही तुम्ही स्वतःच बघून ठीक करता कारण तुम्हाला दिसतं की त्याने आमचं नुकसान होत आहे त्यामुळे आम्हाला त्रास होतोय त्यामुळे तुम्हीच त्या गोष्टीला तुम्ही तुम्ही काय बंद घालता मला त्याबद्दल काहीच बंदोबस्त करावा लागत नाही किंवा सांगावं लागत नाही की तुम्ही हे नीट करून घ्या ते करून घ्या म्हणजे तुम्हीच तुमचे गुरु होऊन जातात पण त्यासाठी ध्यानधारणा ही पाहिजे जशा जसे लहानशा दिव्याच्या प्रकाशात आपल्याला सगळं काही दिसत आहे तसंच जोपर्यंत आत्म्याचा प्रकाश पूर्णपणे आपल्या चित्तावर पडणार नाही तोपर्यंत हे चित्त कुठे कुठे धावत आहे त्याला काय काय प्रश्न आहे त्यांनी काय काय नुकसान करून घेतलंय काही सुद्धा आपल्या लक्षात येत तेव्हा ध्यानधारणा हे करेल करायलाच पाहिजे लोकांचं असं म्हणणं मला वेळ नाही मला हे नाही ते नाही हे सगळे बहाणे पाहिजे सर्व बेकारची कामं करायला आपल्याला वेळ असतो दोन मिनिटं परमेश्वराजवळ बसायला वेळ नाही खरोखर म्हणजे परमेश्वरांनी हे जेवढं सायन्स जी सगळ्या तऱ्हेची आपली व्यवस्था करून दिलेली आहे ती एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे आपण हातात घड्याळ सुद्धा वाचतो ते एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे आणि वेळ वाचवायचा तो फक्त ध्यानासाठी वाचवला पाहिजे आणि त्यानंतर इतकी शांती इतका आनंद मनुष्यामध्ये येतो त्याशिवाय आपली प्रकृती आपलं मन इतकं शुद्ध होत सगळ्या प्रकारचे ताप दुःख सगळं निघून जाऊन मनुष्याची इतकी उत्तरोत्तर प्रगती होत की त्यालाच आश्चर्य वाटत की असा मी या सहजच कसा या आनंदाच्या सागरात पडलो तेव्हा प्रत्येकाला असा विचार केला पाहिजे की हे आमच्यासाठी सहजोग हो आहे माताजींच्यासाठी नाही मी एवढी दगदग करते सगळीकडे धावते सगळ्यांना भेटते रानवनी राहते सगळ्यांची व्यवस्था करते त्याला कारण मला सहजोग हवा म्हणून पण ही आंतरिकता जी काय मला आपल्याबद्दल हो, कळकळ वाटते त्यासाठी असं वाटतं की ज्या आनंदात आम्ही आहोत त्याच आनंदात सगळ्या माझ्या मुलांनी यावं असा विचार ठेवून प्रत्येकाने मेहनत करायला पाहिजे आणि ध्यानधारणा केली पाहिजे दुसऱ्यातलं वाईट बघू नये दुसऱ्यातलं चांगलं बघावं ते बरं दुसऱ्यातलं वाईट बघितलं तर त्याने आपला काय फायदा होणार आहे किंवा त्याचा तरी काय फायदा होणार आहे ज्याने त्याने आपलं वाईट ठीक करावं आणि दुसऱ्याचं चांगलं बघून त्याचं चांगल्याचं अनुकरण करावं हे बरं सहजोगामध्ये पुष्कळशी मंडळी अशी आहे की जी कधी कधी सेंटरला येतील कधी येणार नाहीत आणि फक्त मी आले की येतात वगैरे आता त्याबद्दल सांगायचं असं की हे तुमच्या फायद्यासाठी तुमच्या हितासाठी आणि कल्याणासाठी असल्यामुळे तुम्ही स्वतःचाच विचार करून केंद्रावर गेलो पाहिजे ही एक सामूहिक घटना आहे ते दिवस गेले की एकट्याने घरी बसून पूजा पाठ केले किंवा मंत्रोच्चार केले किंवा हे केले तीन दिवस गेलेले आता हे सामूहिक कार्य होणार विराटाचं कार्य असल्यामुळे हे एक सामूहिक कार्य आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की आम्ही आमच्या घरी बसून हे करतो त्याचा काहीही उपयोग होणार नाही आणि उद्या येऊन तुम्हीच मला सांगाल की माताजी आम्ही एवढा सहयोग केला तरी आम्हाला एवढा त्रास झाला सेंटरवर येऊन तुम्ही कोणावर उपकार करत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्हाला सगळं फुकटच आहे सेंटरवर येऊन तुम्हाला फक्त स्वतःवरच उपकार सर हे लक्षात घेतलं पाहिजे तुम्हाला जर स्वतःवर उपकार करायचे असले तर सेंटरवर यायचे तिथे भाषणं आहे ती ऐकायची त्यानंतर ते जागृतीचे कार्य करायचं आणि तुम्ही संपन्न होऊन घ्यायचं अध्यात्माचं जे वैभव आहे त्या वैभवाने तुम्ही अनेक लोकांची जागृती करू शकता अनेक लोकांना पार करू शकता आमच्याकडे असे आहेत लोक त्यांनी एकेका माणसाने दोन दोन हजार लोकांना पार करून बसवलेला आहे त्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या जोरात काम व्हायला पाहिजे तर सहजोगांची स्वतःची शक्ती पहिल्यांदा प्रबळ असली पाहिजे आणि त्या समर्थतेतच ते अनेक लोकांना पार करू शकतात दुसरी गोष्ट म्हणजे एका ठिकाणी गणपती बसून चालायचं नाही चार जागी फिरायला पाहिजे आता खेडोपाडी सगळीकडे जोगवे गायले जातात भारूड गायलं जातात सगळ्यांना या संतांची माहिती आहे एवढ्या मोठ्या मोठ्या संतांनी या मराठवाड्यामध्ये जन्म घेतलेला आहे एवढे मोठमोठाले इथे स्वयंभू देवळं आहेत हे सगळं असून सुद्धा जर तुम्ही हल्ला नाहीत तर हे लोक जे धर्मांध आहेत ज्यांना लोक उभारत आहेत देवाच्या नावाखाली नसतात त्यांचा पैसा आणि त्यांचा संबंध शरीरच व्याया जात आहे त्यांचा बचाव कोण करा तेव्हा खेडोपाणी तुम्ही सुद्धा जाऊन असे प्रोग्राम्स घेतले पाहिजेत आणि त्यांना सहजोगाबद्दल सांगितलं पाहिजे त्यांच्याच भाषेत बोललं पाहिजे फार अशी वाढलेली भाषा बोलली तर ते खेडेगावातल्या लोकांना समजत आहे त्यांच्याच भाषेत त्यांना समजावून सांगायचं कि परमेश्वर आहे आणि ते मिळवण्याचं साधन अगदी सहज आहे आणि ते खेडेगावातल्या साध्या बोळ्या लोकांना अगदी सहज मिळू शकतो हा साधे पुष्कळ धर्म मार्तंडांनी वापरलेला आहे त्याचा उपयोग करून घेतला त्यानंतर अंग्रेज लोक तरी इथे इतके दिवस राज्य का करू शकले कारण आपण असे साधे बोळे आता आणखीन जेवढे राज्य करतायत तेही अशासाठीच की आपण साधे बोळे आहोत एकदा जर आपल्यामध्ये चेतना आली आणि आपण चैतन्य स्वरूप झालो तर मात्र परमेश्वराचं साम्राज्य या जगात येऊ शकतो आपणच ते आणू शकतो आणि सगळीकडे गरिबी जाऊन दारिद्र्य जाऊन तऱ्हेचे कष्ट दुःख सगळं नष्ट होऊन लोकांना अगदी अबाधित आनंदाचा उपभोग तेव्हा सहजोगांनी आपल्याकडे लक्षात घेतलं पाहिजे की स्वतःची स्वच्छता स्वच्छ स्वतःचा निर्धार करून आणि आपल्या व्यक्तित्वाला बनवलं पाहिजे स्वतः आनंदात राहतात सहजोगी पण दुसऱ्यांना आम्ही आनंद दिला पाहिजे ही सामूहिक कल्पना सुद्धा असली पाहिजे म्हणजे तिसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक सहयोगाने आपल्यावर जबाबदारी घ्यायला प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझी जबाबदारी आहे जसा हा दिवा आहे याला आपण पेटवला तर तो आपली जबाबदारी समजतो की मी माझ्या पुटा सहयोग नाही हे माझ्या डोळ ठेवायचं धन नाही हे वाटायचं धन आहे हे दुसऱ्यांना दिलं पाहिजे ही माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर तुम्ही घ्याल तर मात्र सहजोगात तुम्ही खरोखर पारंगत राह प्रत्येकाला एक एक गुरु स्थान आहे आणि ते तुम्ही मिळू शकता परमेश्वर नुसता आपल्या साम्राज्यात वाट बघतोय की कधी माझी मुलं येतील आणि मी त्यांना उत्तम पैकी आपल्या त्यांच्या स्थानावर बसील तेव्हा असा मोग विचार करून चालणार नाही की आम्ही आता सहजोगात आलो आणि आता आम्हाला जागृती झाली इति कर्तव्यता झाली आता ह्याच्या पुढे काय कराल जर खरोखरच तुम्हाला सहजोगात उतरायचं आहे तर तुम्ही सामूहिक कार्य केलंच पाहिजे आणि सामूहिक कार्य केल्यावरच तुम्हाला निर्विकल्प समाधी लाभेल जर तुम्हाला कळेल की तुमच्या हातून तुम्ही डॉक्टर नाही तुम्ही काही शिकलेले नाही तुमच्या हातून रोग कसे बरे होतात ह्या सगळ्या किमाया कशा होत आहेत जेव्हा त्या चमत्काराचे अनुभव तुम्हाला येतील तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की आम्ही काहीतरी विशेष झालोय आम्ही योगीजन झालोय समजा जर तुम्हाला उद्या आम्ही इंग्रजी पैसे आणून दिले तर तुम्ही ते आम्हाला काय दिलं तुम्ही ते वापरले पाहिजे ते बाजारात वापरल्याशिवाय कळणार नाही तसंच जे तुमच्या हातामध्ये आम्ही चैतन्य आहे जी तुम्हाला शक्ती दिली आहे ती जोपर्यंत तुम्ही वापरणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळेल ही काय त्या दृष्टीने मी म्हणते की सर्व सहजोगांनी मेहनत करा आता असं पाहिलं तर सहजोगी इथे फार कमी असले तरी सुद्धा ते भरभक्कम आणि ज्याचा पाया भरभक्कम आहे त्याचीच इमारत मोठी नसते एकत्र करून तरी काय करायचं जेवढे थोडे थोडके लोक आहेत त्यांनी मेहनत करून फार जबरदस्त अशा एका भरभक्कम पायाची उभारणी केली पाहिजे त्यावर मग इमारती बांधणं फार सोपं जात तेव्हा जेवढे लोक आहेत त्यांनीच मेहनत करून स्वतःला अगदी व्यवस्थित ध्यान धारणा वगैरे करून त्यात आपली वाढ करून एक फार उच्च तऱ्याचे सहयोगीचे म्हटलं पाहिजे टोळकच तयार केलं पाहिजे की त्यांना पाहिल्याबरोबर लोकांना असं वाटलं पाहिजे की आले कोणीतरी अशा लोकांच्या किंवा या सांगाव्या तेवढ्या कमी आहेत अशी जर तीन माणसं जरी झाली तरी गावातले सगळे बाधा पडून जाणार गावातलं जेवढं दैन्य आहे ते पळून जाणार त्याचा इतका परिणाम होतो कारण तुम्ही परमेश्वराचे साधन होता आणि त्याच्यातनं परमेश्वर आपलं कार्य करीत असत तेव्हा एक जरी मोठा साधू संत झाला तर त्याचा एवढा परिणाम होतो व तुम्ही तर एवढे मोठे साधू संत आणि योगी आहात तेव्हा आणि तुम्हाला काय परमेश्वरांनी द्यावं आणि काय नाही द्यावं तुमच्यासाठी काय करावं आणि काय नाही करावं आणि ही जी आपल्याला फार मोठी संधी आज मिळालेली आहे त्यातून आपल्याला काय मिळू शकतं आणि काय मिळालेलं आहे आणि काय मिळवायचं आहे त्या विचारांनीच मनुष्य आश्चर्यचकित होईल की केवढं मोठं आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचा उपयोग आपण किती केलेला आहे त्या कृपा करून सहयोग हे एक जीवन लक्षच नव्हे पण हे जीवन झालं पाहिजे माणसाच्या जीवनात सहयोग आला पाहिजे आणि मग त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची आवड वाटणार नाही कारण खरोखर अमृताचा अनुभव त्याच्यात येतो